आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हा श्रावण मास, सगळीकडे आल्हाददायक असं वातावरण, क्षणात ऊन क्षणात पाऊस. त्या प्राध्यापिका होत्या. डी एड कॉलेजला शिकवताना खूप चांगल्याशा अशा अनुभव त्या आपल्याला आपल्या या मुलाखतीत सांगणार आहेत. त्यांच्याबद्दल आणखी सांगायचं म्हणजे त्या नेहमी आवर्जून सूत्रसंचालनात दिसतात. त्यातून खूप चांगल्या चारोळ्या आपल्याला ऐकायला भेटतात, खूप चांगले सुसंवाद ऐकायला भेटतो, सुविचार असतात. आणि फक्त प्राध्यापिका म्हणून थांबल्या नाही तर त्यांनी पुढे असं शेतकरी म्हणून सध्या आपला निवांत काळ घालवत आहेत. आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांचा धडपडीचा लेखाजोखा या कार्यक्रमात आपण आज संवाद साधणार आहोत सुवर्णाताई ठाकरे यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
श्रावणी वातावरणात एक छानशी तुमची कविता.
श्रावण महिना म्हटलं की सगळ्यांनाच आवडणारा असतो, कारण निसर्गाने हिरवा शालू पांघरलेला असतो आणि वातावरण हे आल्हाददायी असते. तुम्ही म्हटलेलंच आहे की श्रावण मासी हर्ष मनाशी, आणि श्रावण महिना हा सगळ्यांना आवडणारा असतो, मनाला स्पर्शून जातो. मयुराला जसा आपला पिसारा फुलवताना आनंद होतो आणि थुईथुई तो नाचत असतो, तसंच आपल्या मनालासुद्धा श्रावण महिन्यामध्ये आनंद होत असतो. समोरच्याच्या हास्यात खळबळून हसता आलं पाहिजे, कुणाशी दोन घटका गप्पा मारत बसताही आलं पाहिजे, समोरच्याच्या डोळ्यातले अश्रू अलगद पुसताही आलं पाहिजे. असं आपलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे, असं आपलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे असं मला वाटते.
खूप छान मॅडम.
तुमच्यावर खूप छान कवी मनाचा आणि संस्काराचा हा पगडा तुमच्या या कवितेतून दिसतो की किती छान संस्कार आणि किती छान विचार तुमच्यावर आहेत. हे नक्कीच माहेरांचे असतात. आपल्यावर बराचसा पगडा आपला माहेरच्या लोकांचा असतो. तर तुमच्या माहेरपासून सुरुवात करू. माहेर कुठलं?
माझं माहेर वर्धा जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका आहे. आष्टी तालुक्यामध्ये अंतोरा म्हणून माझं माहेर आहे. माझे वडील सदन कास्तकार, वडिलांकडे पण भरपूर शेती आणि वडिलांनी आम्हाला लहानपणापासूनच शहरामध्ये ठेवलं की शिकून मोठी झालीच पाहिजे, आईवडिलांचं स्वप्न. वडील माझे राजकारणी होते आणि सतत वडील बाहेर राहायचे, पण सगळं काही आई सांभाळायची शेती वगैरे. आणि आईकडून मी खूप साऱ्या गोष्टी शिकली. ती कधीही शेतात गेली नाही माझी आई, पण संपूर्ण शेती सत्तर ऐंशी एकर शेती माझी आई सांभाळायची. वडील राजकारणानिमित्त बाहेर बाहेर राहायचे, तर आईच घरून पूर्ण सांभाळायची. आणि इतकं छान आईचं लिखाण पण खूप छान असायचं. म्हणजे तिची ती डायरी असायची आणि त्या डायरीमध्ये प्रत्येक गोष्टी ती लिहून ठेवायची आणि घरी येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ खूप असायची. तर हा जो वारसा आहे आणि सामाजिक त्याचासुद्धा आईवडिलांकडूनच, माझ्या माहेरकडून.
शिक्षण कुठे झालं तुमचं?
माझं प्राथमिक शिक्षण आष्टीला झालं, हुतात्मा महाविद्यालयामध्ये. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन भारतीय महाविद्यालय अमरावती. त्यानंतर मी बी एड केलं शिवाजी महाविद्यालय अमरावती. एम एडसुद्धा मी शिवाजी महाविद्यालय अमरावती इथेच केलं. M A geography V M ईला केलं. भारतीय महाविद्यालयामध्ये एम ए जॉग्राफी केलं. त्यानंतर विद्यापीठामध्ये मी एम ए सोशॉलॉजी केलं आणि माझं सगळं एज्युकेशन अमरावती विद्यापीठामध्येच झालं. महाविद्यालयामध्ये शिकत असताना एम ए समाजशास्त्राला होती मी त्यावेळी अमरावती विद्यापीठाला. तर त्यावेळी कॉन्फरन्स झाली आणि त्या कॉन्फरन्समध्ये मला पेपर प्रेझेंट करण्याची संधी मिळाली. State level, national level, international लेवलवरती सुद्धा माझे रिसर्च पेपर मी रीड केले. काही माझे शेतकऱ्या शेतीवरती सुद्धा रिसर्च पेपर आहे. जलव्यवस्थापनावरती सुद्धा माझे रिसर्च पेपर आहे. आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सुद्धा मी रि सादर केले.
सूत्रसंचालन करायचं म्हणजे बरंचसं वाचन लागतं, ते अवगत पाहिजे. तर त्याकरता तुम्ही कशी स्वतःची तयारी केली?
सूत्रसंचालन हे मला कॉलेज म्हणजे विद्यार्थी दशेपासूनच मी सूत्रसंचालन करायची. शाळेमध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर मीच सूत्रसंचालन करायची. त्यानंतर महाविद्यालयामध्ये विद्यापीठ स्तरावरती सुद्धा मी बरेचदा सूत्रसंचालन केलं. माझं माहेर अंतोरा आणि माझं सगळं शिक्षण अमरावतीला झालं आणि मी अमरावतीलाच राहायची. नंतर लग्नानंतर मी सासरी आली तर माझं सासर म्हणजे माझ्या गावची लोकसंख्या वीस आणि माझ्या लग्नानंतर झाली एकवीस. इतकं माझं छोटं सासर होतं, फार छोटं गाव होतं ग्रामीण भागातलं, पण इतकं छान आणि सुंदर होतं की आजही माझ्या गावामध्ये रमते.
फारच छोटं गाव असं. अच्छा.
मला आजही माझं माझं सासर खूप आवडतं. निसर्गरम्य आहे आणि छान आहे. माझ्या सासरचे माझे सासू सासरे, दीर नणंदा, माझी जाऊ वगैरे खूप छान आमचं एक एकत्रित कुटुंब आहे आणि म्हणून मला माझ्या कुटुंबामध्ये मला आजही रमायला खूप आवडतं.
तुम्ही सतत सांगत आहात की तुमच्या सासू सासरे आणि तुमच्या संयुक्त कुटुंबाचा तुम्हाला भरपूर पाठिंबा मिळाला. आजकालचं जे आपण जीवनशैली बघतो आहे, म्हणजे स्वतंत्रकडे जाता जाता इतकी स्वतंत्र होत आहे की प्रत्येकाला स्वतःची स्पेस हवी आहे. आजच्या ज्या मुली आहेत खूप छान शिकतात आहे, खूप छान पदावर जातात आहे, खूप वेगवेगळी पदं भूषवत आहे किंवा इंजिनियर, डॉक्टर अशा सगळ्याकडे किंवा प्राध्यापिका म्हणू शकतो, सगळ्याकडे दिसतात. पण कुठेतरी एक प्रकारची कुटुंबाबद्दल जी त्यांच्या ज्या भावना ती थोडी बदलत चालली आहे, त्याबद्दल काय सांगा?
हो, नक्कीच. कुटुंबाबद्दलची जी भावना आहे आताच्या मुलींची, तर नक्कीच ती बदलत चाललेली आहे असं जाणवते. कारण कौटुंबिक ज्या काही जबाबदाऱ्या आहे या स्वीकारा स्वीकारल्या पाहिजे. आपण शिक्षित झालो तसंच आपण संस्कारितसुद्धा असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी आपण बंगले बघतो, पण त्या बंगल्यामध्ये आई वडील एखाद्या वृद्धाश्रमात असल्यासारखे राहतात किंवा आउटहाऊसमध्ये त्यांची व्यवस्था केली जाते. हे जे समाजाचं काही विदारक चित्र आहे तर हे कुठेतरी आ आताच्या मुलींनी समजून घ्यायला पाहिजे. त्यांच्या ज्या भावना आहेत ह्या भावना समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे म्हाताऱ्या व्यक्तींच्या घरामध्ये आता आईवडील तर असणारच आहे. आजकाल मुलीला मुलीचे आईवडील चालतात, पण मुलाचे आईवडील नको असतात. तर ही जी भावना आहे ही भावना चुकीची आहे. कुठेतरी सामोपचाराने राहिलं पाहिजे. घर म्हटल्यानंतर तर छोट्या मोठ्या गोष्टी होणारच असतात हे, तर त्या काही फारशा मनावरती न घेता जर एक आपण आपल्या कुटुंबात आनंदाने राहिलो तर निश्चितचपणे आपण पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. शारीरिक, मानसिक, भावनिक हा जो आधार आहे हा आधार आपल्याला कुटुंबच देतो. एखाद्या वेळी आपण आर्थिक अडचणीत असेल तर त्यावेळीसुद्धा कुटुंबच आपल्याला धावून येतं. मी नेहमी म्हणत असते की आपल्याला कुटुंबच पुढं नेतं.
माझं हे नेहमी एक वाक्य असते की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर सर्वप्रथमतः आपण कुटुंबाची का काळजी घेतली पाहिजे किंवा कुटुंबामध्ये आपलं स्थान कशा पद्धतीनं आहे हे आपण बघितलं पाहिजे. तर जर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपण कुटुंबाशी, कुटुंबातील संवाद असो की आपलं जे संस्कृती आहे, मोठ्यांचा आदर किंवा सासू सासरे आहेत यांच्याशी आपला संवाद कसा आहे, आपली निष्ठा कशी आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि एक स्त्री म्हणून कुटुंबाकडे लक्ष देणं हे तितकंच गरजेचं आहे. ह्या ज्या कौटुंबिक ज्या जबाबदाऱ्या आहे ह्या जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडाव्याच लागतात आणि त्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडूनच मी आज जे काय आहे तर ही माझ्या कुटुंबामुळेच आहे. मी कुठलाही आधार हवा असेल तर त्यावेळी आपल्याला कुटुंबाची गरज भासते,
आणि त्यामुळेच एक व्यक्तिमत्व खुलवायला सुद्धा खूप मदत होते.
खूप मदत होते.
आपण काही चांगलं केलं तर जी आपल्याला पा शाबासकीची पाठ आपली थोपटला जाते ती कुटुंबाकडनं थोपटला गेल्यावर जो एक आपल्याला नवीन कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळते, नक्कीच ती जी ऊर्जा असते ती खरोखर खूप नक्कीच.
असा ते हां हां ऊर्जा मिळते. हां, ती ख खूप महत्त्वाची असते.
बऱ्याच विषयात तुम्ही पारंगत आहात. एम ए झालेलं आहे तुमचं, तर त्यानंतर तुम्ही डी एड कॉलेजच्या प्राध्यापिका होत्या लोणी येथे.
हां हां.
तो कार्यकाळ आणि तिथले काही अनुभव.
मी देवराव पाटील अध्यापक विद्यालयामध्ये दोन हजार नऊपर्यंत मी प्राध्यापक म्हणून होती, दोन हजार नऊपर्यंत. आणि अतिशय छान माझा कार्यकाळ गेला तिथे. अध्यापक विद्यालयामध्ये उत्कृष्ट टीचर म्हणून दरवर्षीच अवॉर्ड मिळायचा आणि छान शिकायलाही खूप मिळालं मला तिथे.
अरे वा. हां.
आणि विशेष म्हणजे तिथला जो परिसर आहे ते प्रत्येक झाड न झाड आम्ही लावलेलं आहे, हे आम्ही अभिमानाने सांगू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना शिकवताना खूप आनंद मिळायचा आणि मुलंही खूप छान होती. डी एडची जी मुलं त्यावेळीची खूप छान, अगदी आजही चांगल्या चांगल्या पोस्टवरती आहे.
तुम्ही निरंतर अपडाऊन केलं लोणीवरनं जवळ्यावरनं, काही अनुभव आले असतील?
हां. हो, खूप छान अनुभव आलेत. दररोज आम्ही अपडाऊन करायचं, जवळ्यावरून बसमध्ये बसून यवतमाळला यायचं. तर एक दोन हजार आठची घटना आहे ती. आर्णीच्या जवळ इचोरा म्हणून गाव आहे, तर त्या इचोरा गावामध्ये लता प्रेमसिंग राठोड नावाची एक मुलगी होती.
इयत्ता सातवीतली ती मुलगी आणि तिचे आईवडील मजुरीच करायचे, सगळे शेतात मजुरीला गेलेले. ही मुलगी शाळेत गेली आणि शाळेतून घरी आली. घरी आल्यानंतर तिने टी व्ही चालू केला तर तिला जबरदस्त शॉक लागला आणि तिला शॉक लागल्यानंतर घरामध्ये कोणीच नाही, आजूबाजूनी कोणीच नाही. तर एका टेलरनी तिला उचलून असं बसमध्ये यवतमाळला आणलं की ती तिची अवस्था अतिशय खराब होती आणि अशा अवस्थेमध्ये तो बसमध्ये घेऊन तिला यवतमाळला येऊन राहिले होते ते. तर त्या बसमध्ये जवळावरून आम्ही पण चढलो. आम्ही बसल्यानंतर त्या मुलीची कंडिशन बघितली आणि इतकी गोड आणि इतकी छान मुलगी होती ती, आता मजुराची मुलगी. तर मग त्यावेळी क्षणात मी विचार केला, म्हटलं या मुलीची अवस्था इथेच अशी आहे तर सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर तिला लवकर ताबडतोब ट्रीटमेंट मिळाली तर ठीक, नाहीतर मग तिथनंच मी नाक्या आर्णी नाक्यावरतीच तिला उतरवलं, ऑटो केला आणि मी आणि ती आणि त तिच्यासोबत असणारी व्यक्ती आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर बुंदे म्हणून होते, त्यावेळी मला अशोकराव सोमवंशी यांनीसुद्धा खूप मदत केली. तर डॉक्टर बुंदे म्हणाले की ही वाचू शकणार नाही, पण आपण प्रयत्न करू आणि वेळ पडली तर हिला नागपूरला न्यावंच लागेल. तर त्यावेळी मी डॉक्टरांना म्हटलं काही हरकत नाही डॉक्टर साहेब की आपण घेऊन जाऊ नागपूरला हिला. त्यावेळी माझ्याही जवळ काही खूप काही पैसे नव्हते. त्यावेळी मला माझ्या मिस्टरांनी आणि माझ्यासोबत जे अपडाऊन करायचे प्रवीण भाऊ खोडे, जामदारकर, अमलेश देशपांडे, गुघाने मॅडम यांनीसुद्धा काही आर्थिक मदत दिली. आणि त्यावेळी एक सांगण्याचं तात्पर्य म्हणजे माझ्या मुलांनी त्यावेळी दोनशे विद्यार्थी होते डी एडला. तर दोनशे विद्यार्थ्यांना मी सकाळी गेल्यानं कॉलेजमध्ये गेली आणि सकाळी गेल्यानंतर मुलांच्या समोर सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे आणि तिला आता औषधाची वगैरे गरज आहे. तर तो जो एक अनुभव आहे हा म्हणजे कधीही न विसरणार आहे. माझ्या डी एडच्या प्रत्येक मुलांनी दहा दहा रुपये दिले आणि त्यावेळीची दहा रुपये ती जी अमाऊंट म्हणजे ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि पोरांनी पटापट दहा दहा रुपये गोळा केले आणि मग ते पैसे घेऊन मी परत हॉस्पिटलला आली आणि त्या मुलीला कपडे नव्हते, तिला कपडे घेऊन दिले आणि मेडिसिन घेतलं आणि मग त्या मुलीचा जीव वाचला. तर तिला ॲडमिट केल्यानंतर रात्री तीन वाजेपर्यंत मी तिथेच होती आणि त्यावेळी माझा साडेसात महिन्याचा मुलगा घरी होता आणि माझ्या मिस्टरांनी मला एकाही शब्दाने काहीही म्हटलं नाही आणि उलट त्यांनी, ते पण आले सोबत, त्यांनी म्हटलं की तू थांब, मुलाला मी सांभाळतो. घरी आजी होती सांभाळणारी, पण तरी साडेसात महिन्याचा मुलगा आणि तीन चार वाजेपर्यंत मी दवाखान्यातच होती. आणि एक विशेष म्हणजे साडेतीन चारच्या दरम्यान मी एकटी घरी आली. त्यावेळी मला कशाची भीती वाटली नाही त्यावेळी, कारण त्यावेळी सतत ती मुलगी दिसत होती. आणि असं म्हणतात ना कधी कधी की परमेश्वर हे असतो, परमेश्वर कुठल्या ना कुठल्या देवतारी त्याला कोण मारी असंही म्हणतात.
देवतारी पण.
तर आणि दुसऱ्या दिवशी मग ती मुलगी व्यवस्थित झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ साडेनऊ वाजता तिचे आईवडील आले.
अरे बापरे.
तोपर्यंत तीन तिचे आईवडीलसुद्धा आलेले नव्हते, कारण प्रचंड पाऊस होता आणि त्यावेळी वाहनं पण नव्हती. आर्णी ते इचोरा, आर्णीपासून वीस पंचवीस किलोमीटर आतमध्ये आहे इचोरा, तर त्यांना यायला वाहनही नव्हती. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी तिचे आईवडील आले. तर त्या मुलीचा एक म्हणजे आम्ही जीव वाचवू शकलो आणि आजही डोळ्यासमोर तो क्षण आठवतो.
भावी त्यावेळेच्या बी डी एडच्या मुलांनी जे भावी शिक्षक होणार होते त्यांनी सुद्धा एक आदर्श घालून दिला. आणि आई म्हणायच्या एका प्राध्यापकाने कुठेच कमतरता न ठेवता एक आई पण पण दोन दुहेरी जपलं, मुलाचं सुद्धा आणि त्या मुलीचं सुद्धा.
हो, निश्चितच.
खूप छान मॅडम. या कालावधीत तुमचे बरेच सामाजिक कार्य सुरू होतं. सामाजिक कार्य करताना कुणाचा तरी प्रभाव असतो, तेव्हाच आपण सामाजिक कार्यात उतरतो. हा प्रभाव कोणाकोणाचा होता?
सामाजिक कार्यामध्ये माझे आई वडिलांचं तर प्रभाव आहेच माझ्यावर. माझ्या जडणघडणीमध्ये माझ्या व्यक्तिमत्वावरती माझे जे मोठे वडील होते स्वर्गीय गुणवंतराव मोहोड, आम्ही त्यांना अण्णाजी म्हणायचं आणि ते स्वातंत्र्य संग्राम सैनिक होते. इतिहासामध्ये त्यांच्या नावाची नोंदसुद्धा आहे. माझे ते मोठे वडील होते आणि मी माझं लहानपण त्यांच्या जडणघडणीतच गेलं. आणि त्यांचे मित्र होते स्वर्गीय गुलाबराव वाघ, आम्ही त्यांना आप्पाजी म्हणायचं. तर स्वर्गीय गु गुलाबराव वाघ आप्पाजी यांना तर फाशीची शिक्षासुद्धा झाली होती स्वातंत्र्य लढ्यामध्ये. इतके मोठे व्यक्तिमत्व होते ते आणि ते आमच्या अण्णाजींचे मित्र होते, सहकारी होते. आमच्या घरी सतत त्यांची येणं जाणं होतं आणि आम्ही लहान लहान होतो त्यावेळी, तर आम्ही खूप त्यांच्या सहवासात वावरलो. आणि एक विशेष म्हणजे मला लहानपणापासूनच भाषण वगैरे श शाळेमध्ये देण्याची आवड होती. तर शाळेमध्ये ज्यावेळी एखाद्या विषयावरती बोलायचं असायचं तर मी अण्णाजींना विचारायची की अण्णाजींना म्हणायची की अण्णाजी मला भाषण लिहून द्या, एखाद्या विषयावरती अण्णाजी मला भाषण लिहून द्या. तर अण्णाजी मला कधीच भाषण लिहून देत नव्हते. अण्णाजी माझ्याशी गप्पा करायचे, अण्णाजी माझ्याशी संवाद साधायचे, बोलायचे आणि वेगवेगळ्या गोष्टी सांगायचे, स्वातंत्र्य लढ्यातल्या घटना सांगायच्या त्या. स्वात तुकडोजी महाराजांसोबतसुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, स्वर्गीय गुणवंतराव मोडांनी आणि गुलाबराव आप्पाजी तर सतत तुकडोजी महाराजांच्या सोबत राहायचे. तर बरेचदा गुलाबराव आप्पाजी पण यायचे, ते पण आम्हाला लहानपणी गोष्टी सांगायचे आणि हे जे स्वातंत्र्य लढ्यातल्या घटना आहेत त्या घटना सांगायचे, किस्से सांगायचे आणि याच विचार घडणीमधून माझं व्यक्तिमत्व घडत गेलं.
जवळ्यानंतर तुम्ही इथे स्थानांतरित झाला, यवतमाळला कोलते कॉलेजला तुम्ही हे झाला, हा कार्यकाळ कसा राहिला?
हां. लोणीनंतर मग मी डॉक्टर व्ही बी कोलते अध्यापक विद्यालय इथे प्राचार्य म्हणून काम केलं. तर डॉक्टर व्ही बी कोलते अध्यापक विद्यालय यवतमाळ इथला जो कार्यकाळ हा सुद्धा खूप छान आणि इथे या परिसरामध्ये मला खूप काही शिकायला मिळालं. क प्राचार्य म्हणून जी ओळख झाली तर ती डॉक्टर व्ही बी कोलते अध्यापक विद्यालया म्हणून मधून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोशल जो टच होता तर या महाविद्यालयामध्ये स्व सामाजिक कार्य खूप मोठं आहे. डॉक्टर व्ही बी कोलते अध्यापक विद्यालयामध्ये लागूनच समाजकार्य महाविद्यालय होतं, त्याच्यामुळं सामाजिक जो स्पर्श होता तर हा सामाजिक स्पर्श मला तिथे खूप झाला आणि सामाजिक काम करण्याची ओढ निर्माण जी झाली ती मग या महाविद्यालयामार्फतच झाली. आणि माझं व्यक्तिमत्व घडविण्यामध्ये सुद्धा डॉक्टर व्ही बी कोलते अध्यापक विद्यालयाचा खूप वाटा आहे. डॉक्टर भाऊसाहेब कोलते यांच्याकडूनही खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एक अध्यक्ष म्हणून भाऊसाहेब खूप छान अगदी राहिलेत. दोन हजार सतरापर्यंत मी तिथे नोकरी केली, परंतु आजही मी आठवड्यातून दोन दिवस महाविद्यालयामध्ये जाते आणि एक कौटुंबिक वातावरण निर्माण झालं होतं.
या तुमच्या समाजकार्यासोबतच इथे जेव्हा मी बघते की तुम्ही जिजाऊ फाउंडेशनसोबत काम करता किंवा अंकुर साहित्यसोबत काम करताना जेव्हा मी तुम्हाला बघते तर इथे कशा जोडल्या गेल्या?
अंकुर साहित्य संमेलनामध्ये जिजाऊ फाउंडेशन, विद्या खडसे ही माझी मैत्रीण आहे आणि तिच्या तिच्याकडून मी जिजाऊ फाउंडेशन आणि अंकुरमध्ये जोडल्या गेली.
ती अध्यक्ष आहे आणि मी सचिव आहे जिजाऊ फाउंडेशनमध्ये. आणि अंकुरमध्ये सुद्धा मी तिच्याचमुळे जुळल्या गेली. मी कवयित्रीपेक्षा मी एक वाचक आहे.
विद्याताईंचा खरोखर आम्हाला खूप पाठिंबा आहे. विद्याताईमुळेच मी जिजाऊ फाउंडेशनला आणि अंकुर साहित्य संमेलनाला जुळून आली आणि त्यांच्याच पाठिंबाने सतत तू लिहित राहा, तू करत राहा, तू येत राहा, हा जो एक पाठिंबा आहे तो आमच्यासाठी खरंच विद्याताईंचा खूप मोठा पाठिंबा आहे. या सामाजिक कार्यासोबतच तुमचे काही अनुभव पाणी फाउंडेशनचे सुद्धा आहे आणि कोरोना काळातले सुद्धा आहेत, त्याबद्दल काय सांगाल? बी एड कॉलेजसोबतच वेगवेगळ्या समाजकार्यात त्या रमल्या, त्याबद्दल काय सांगाल?
लग्नानंतर पाणी फाउंडेशनमध्ये पण मी सहभाग घेतला होता आणि स्वतः आम्ही जोडमोहाच्या तिथे एक गांडा म्हणून गाव आहे, तर त्या गांडा गावामध्ये आम्ही पाणी फाउंडेशन अंतर्गत काम केलं आणि विशेष म्हणजे त्या गावाला तृतीय क्रमांक मिळाला पाणी फाउंडेशनमध्ये. तो एक आमचा चांगला अनुभव राहिला. त्यानंतर कोरोना कालावधीमध्ये दोन वर्ष सतत मी घरून पंचवीस लोकांचा टिफिन दिला. पंचवीस लोकांचं जेवण स्वतः बनवायची आणि प्रतिसाद फाउंडेशनचे बोबडे आणि इसाळकर माझ्या घरी यायचे आणि ते टिफिन माझ्याकडून घेऊन जायचे.
कोरोना काळात दारव्हा येथे मी सुद्धा एक रोटी बँक चालवली होती मॅडम.
हां,
रोटी बँकमध्ये आम्ही घरोघरून एक एक पोळी आणि थोडीशी भाजी मागवायचो.
भाजी
सुरुवातीला असं वाटलं की कोण म्हणजे एक तर तो काळ असा होता की कोणी कोणाच्या संपर्कात, पण घरोघरून आम्हाला खरोखर एक पोळी आणि भाजी सुरुवातीला मिळाली.
संपर्कात.
पण त्यानंतरच्या काही महिन्यात, त्या दोन वर्षाच्या काही महिन्यात सणवार सुद्धा आले. या सणवारात काही घरांनी आपण खातो तर त्यांना सुद्धा पोचले पाहिजे म्हणून शिरा, गोडधोड, भजे, वडे इतकं यायचं की ते पोचवताना सुद्धा आमच्या इथल्या माणसांची धावपळ व्हायची किंवा छान एक तो म्हणजे एक सकृत लागलं आपलं, एक कर्म सकृत लागला अशी भावना जागृत होते.
हां, गोडधोड, बरोबर. हां. कोरोना कालावधीमध्ये माझ्या मिस्टरांनी सुद्धा रोटी जे म्हणता तुम्ही, तर प्रत्येक घराच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाकडून जमा करून आणायचे आणि कंपाऊंडवरती ठेवून द्यायचे प्रत्येकजणं पोळ्या, आणि मग ते जमा करून आणायचे. दोन दोनशे पोळ्या जमा व्हायच्या आणि मग ते आम्ही प्रतिसाद फाउंडेशन अंतर्गतच द्यायचं. पण डेली मी पंचवीस लोकांचं जेवण रोज घरी बनवून द्यायची. याच्यामध्ये मला घरचे माझे सगळे मदत करायचे.
याबरोबरच आता निवांतपणा आला, आता काय सुरू आहे?
आता दोन हजार सतरापर्यंत मी जॉब केला, प्राचार्य म्हणून जॉब केला. कॉलेजेस बंद झाल्यानंतर ठरवलं की आता काय करायचं.
आणि आपण तर घरी राहू शकणार नाही, कारण ते आपल्या व्यक्तिमत्वातच नाही आहे की रिकामं नुसतं घरी राहणं हे माझ्या व्यक्तिमत्वातच नाही आहे. मग मी ठरवलं की आपल्या घरी शेती आहे आणि आपण शेती करायची, कारण मला ग्रामीण टच हा होताच आणि माझ्या वडिलांकडेही शेती होती आणि माझ्या सासरकडेही शेती होती. त्याच्यामुळं मला शेतीचे ज्ञान आहे मुळात होतंच आणि आवडही होती. मग मी ठरवलं की दोन हजार सतरापासून आपण शेती करायची आणि मग मी प्राचार्य ते शेतीकडे वळली.
हा तुमचा खूप चांगला कार्यकाळ सध्या चालू आहे. म्हणजे आपण कार्यकाळ नाही म्हणता, शेतीला काही काळ नसतो, तो निरंतर चालणारा प्रवास असतो शेतकऱ्यांचा.
चालेल.
पण हा करताना सासरच्यांचा किंवा सरांचा कसा पाठिंबा मिळाला तुम्हाला?
हो हो, त्यांच्या म्हणजे सरांच्या पाठिंब्यामुळेच मी शेतीमध्ये उतरले आणि माझ्या सासू सासऱ्यांनी म्हटलं की तुला जे वाटते ते तू कर. सर्वप्रथमतः मी माझी शेती जी आहे ही काही खूप कसदार अशी शेती नव्हती आणि मध्यम प्रतीची माझी शेती आहे. तर मी सर्व आणि उतारपाठी माझी जमीन होती आणि लागूनच नदी होती, त्याच्यामुळं बराचसा भाग नदीला पूर आला की जायचा. तर मग मी काय केलं, पहिल्यांदा माझ्या शेतीमध्ये सुधारणा केली की सगळी माझी जी शेती आहे तर शेतीमध्ये बांध टाकून पहिल्यांदा गाळ अळवला आणि आता एक माझी सु जमीन जी आहे ती सरळ लेवलला आली आणि सुपीक चांगली जमीन झाली. म्हणजे आज मी चांगल्या पद्धतीनं उत्पन्न काढते. कापूस, तूर, सोयाबीन, चना एकरी यावर्षी मला एकरी दहा क्विंटल चना झाला.
अरे वा.
हा, आणि पंचवीस एकर माझी स्वतःची शेती आहे आणि पंचवीस एकर मी मक्त्याची करते. तर आता मी माझा सगळा वेळ माझ्या शेतीमध्ये घालवते.
शेतीत काही नवीन प्रयोग केलेत का?
सध्या मी पारंपरिकच पिकं घेत आहे. कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, चना आहे. ही जी पारंपरिक पिकं आहे हीच घेत आहे मी. सिंचनाच्या मी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. संपूर्ण जमीन माझी ओलिताखाली आणलेली आहे मी. विहीर असो, ड्रीप असो, स्प्रिंकल असो, ह्या सगळ्या सुविधा आणि आधुनिक जी आता अवजार आहे यांनीच मी शेती करत आहे. ट्रॅक्टरनी, पेरणी यंत्र वगैरे हे जे काय आहे हे सगळं मी अवलंबते आहे. आणि पुढे माझा विचार आहेच नवनवीन प्रयोग शेतीमध्ये करून बघायचे. तर कारण मला शेतीलाच पुढे न्यायचं आहे आणि शेतीला सोबत माझ्याकडे म्हशी आहेत. एक साईड बाय साईड म्हणून चार म्हशी आहेत, गाई आहेत.
मग शेतीकडे कसं काय, म्हणजे काय म्हणून वळलं?
ते म्हणतात ना की आवड असली की सवड बरोबर मिळते. तर मला प्रचंड मला शेतीची आवड आहे आणि विशेष म्हणजे मला ग्रामीण भागामध्ये रुळायला आवडतं. ग्रामीण जो टच आहे हा मला खूप आवडतो आणि ग्रामीण भागात राहायलाही आवडतं. त्यांचे जे काही विचार असतात तेही मला आवडतात. हे मी शेतीकडे वळली आणि शेतीमध्येच मला रमायचं आहे. पुढे पुढचं जे आयुष्य आहे हे मला शेतीशीच शेतीमध्येच घालवायचं आहे.
असा हा सुवर्णाताईंचा प्राध्यापिका, प्राचार्या आणि आता शेतकरी असा प्रवास. खूप छानसा असा प्रवास सुरू आहे आणि खूप छानसा असा त्यांचा सहवास आम्हाला लाभत आहे. तुमच्या या सध्याचा काळ असा आहे की शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. दिवसभर शेतात राबावं लागण्यापेक्षा वेळ द्यावा लागतो, सगळी कामं प्रॉपर करून घ्यावी लागतात. अशा वेळेस थोडासा का वेळ होईना मॅडम तुम्ही मला द्याल, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. असं म्हणतात की माणसांनी सोन्यासारखं असावं. बरेचदा असं म्हटलं जातं की माणसांनी सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते की सोन्यालासुद्धा भीती आहे चोराची. मी म्हणते की माणसांनी सोन्यापेक्षा परिसासारखं असावं की जिथे जाईल तिथे सोनं करावं. आणि मॅडम, तुमच्यासोबत संवाद साधताना माझ्या काही ज्या जुन्या आठवणी होत्या त्या आठवणींना उजाळा मिळाला. माझ्या काही ज्या जुन्या जुनं जे काम होतं त्या कामाला उजाळा मिळाला. यातून मला अजून प्रोत्साहन मिळालं, ऊर्जा मिळाली. निश्चितचपणे धन्यवाद मॅडम.